सोडला
तुझा का आणि धरी कुशा
हरित कुशाल
अगे मावशे अगे यानं पदर धरला विचार त्याला
काय झालं ए बाबा तू पदरजी धरला तुझ्या आमची काय ओळख पाळख काय घेणं देणं तुझी आई कुठली तुझा बाप कुठला आईचं माहेर कोण गाव तुझ्या बापाचं आडनाव काय तुला काढला कोणी
नाही नाही. नाही. बरोबर. हा. हा.
काढला
ये अगं रस्ता अडवाय घाडला कुणी
अगं बेशुद्ध बोलायचा ती पण बेशुद्धून पडती का
ए.
शुद्ध बोलूच नको
हाय हाय
म्हातारे अगं किती वेळ झाला मी तुम्हाला पाठीमागून आवाज देतोय थांबा म्हणून हा हो
थांबा म्हणून तूच होता काय ऐकला का नाही तुम्हाला म्हणत होती का नाही मागच्या लावण्यापासून कोण तर आपल्या मागे गडी माणूस पळतोय.
काय म्हणते
हा मीच होतो
अग
हाच होता तूच उधळत होता का ना ही तूच पळत होता का ना हाच होता
हा मी
कोण ग?
हा बाया माणसाचा मेळा बघून आपल्या मागे का पळतो याला वाटलं याची आई चुकली काय तुम्हाला वाटलं
का पळतो
ए अगं आई चुकली नाही मला सांग कुठून आलात आणि कुठे निघालात हा
आलो मागच्या गावानं आणि निघालो पुढच्या गावाला
म्हणजे आलीस पाठीमागच्या गावावरून निघालीस पुढच्या गावाला अगं म्हणजे गावाला काय नाव आहे का नाही
मागच्या गावानं पुढच्या गावाला गावाला नाव असल्याशिवाय गाव आहे का गाव
काय नाव आहे हा अगं आलीस पाठीमागच्या गावावरून निघालीस पुढच्या गावाला अगं म्हणजे गावाला नाव आहे का नाही
मागच्या गावानं पुढच्या गावाला अरे बाबा गावाला नाव असल्याशिवाय गाव आहे का गाव
काय गाव अगं तसं नाही
अगं काय कराय
बाबा
लोणंद सातारा सांगली मिरज असत हा
तुझी आमची चेष्टा केली तुझी आलो गोकुळाने निघालो मथुरच्या बाजारला आम्ही गवळीच्या बाया
बर म्हणजे तुम्ही गोकुळात आलात आणि मथुरेच्या बाजारला चाललाय अगं मग कोणाच्या हुकमावरून चाललाय तुम्ही
बाजारला निघालो आमच्या नवऱ्याच्या
आमच्या नवऱ्याच्या
म्हणजे तुम्ही सर्वजणी तुमच्या नवऱ्याचा विचार घेऊन चाललात
निघालो निघालो
हा
अगं तुमच्या नवऱ्याचा नवरा या ठिकाणी तुमच्या समोर उभा आहे.
हे काय म्हणतोय ग?
तुम्ही मला विचारलं का
कसा वाट सोडून चालला या मी म्हणतोया तुमच्या नवऱ्याचा नवरा मी
काय म्हणायला लागलाय बघ बाया
हा
हो आमच्या नवऱ्याचा नवरा तरी मी म्हणते या
काय
काय
मला रात्री डबल वजन का लागतं या
डबल वजा का लागतंय
ए बाबा तू कोण आहे नेमका आम्हाला काय नाही ओळखलं
म्हणजे तुम्ही मला ओळखलेलं नाही मला सांगा गोकुळचा राजा कोण
गोकुळचा राजा म्हणलं तर नंद राजा हा
नंद राजा आणि त्या नंद राजाला मुलं किती ग?
नंद राजाला दोन मुलं
हा मग त्यांची तुला नाव माहिती असायला पाहिजे काय नाव आहे
एवढं मला माहित नाही गोकुळचा राजा नंद नंदाला मुलं दोन मला माहित आहे ते कपिल आणि सचिन
नंद दोन काय नाव आहे ए अगं ती क्रिकेट मधली झाली
मग तू कोणचे म्हणतो हा गोकुळचा राजा नंद नंदाला मुलं दोन बळीराम आणि श्रीकृष्ण परमात्मा
अगं त्यांची नावं नंदाच्या मुलांची नावं हा. दोन हा ज्याची तुम्ही आवडीने वाट पाहता ज्याच्यावरती असे जीवापाड प्रेम करता तोच मी श्रीकृष्ण भगवान परमात्मा देव आज तुझ्या समोर उभा आहे
हा. बर. ग बाया बाया
देव
हा
देव आहे
याला कळत नाही का काय
देवाचा अवतार आहे का तुझा
अगं मी देवच आहे
जणू का बैलाचा दलाल दिसायला लागलाय
ए अगं तसं नाही वेषांतर बदलून आलोय
अरे.
बाबा काल पुरीवाणी कुंजवनात कृष्ण पाहिला कितीतरी अलंकारांनी सजलेला आणि कितीतरी गोजीरवाणी आज सरळ आला म्हणतोय देवाचा अवतार आहे का कालचा कृष्ण आपण पाहिलेला पुरी कालचा कसा होता ग
पाहिला सजल्याला. गोजीरवाणी. की कृष्ण कसा होता मावशी अंग वक्री करी धरी पावा
कसा होता हा. आई पुरीने कुंजवनात कृष्ण पाहिलेला त्याचा अलंकार अंग वक्री करदरी पावा
गोपहारी तोच जपावा
गोपारी तोच जपावा
डोळा कान गाल डावा तोच माझ्या हृदयात ठसावा
डोळ्या कान गाल डावा हृदयात ठसावा असा तो कृष्ण
हा कुठे ठसावा ग
हा माझ्या गुदडीत घुसावा
ते मी देवच आहे हा.
देवाय ना तुझी काय तर ओळख सांगा मला
ओळख सांगा तुमची.
म्हणजे माझी ओळख सांगल्याशिवाय तुम्हाला पटणार नाही की मी कोण आहे ते खरंय? वसुदेवम सुतम देवम कंसाच्या नुर्मर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु कुंजवनी हरी चारितो धेनु नाचते गोपाल हरी वाजवी तो वेणू ऐका ग गौळणी.
आंबट येडू नाग येड जीवाला किती लावला याग आंबट माऊली नाग येड जीवाला किती लावला याग
देवीना माऊली नाग वेडती मला किती लावले याग आंबाना येडू नाग वेडती मला किती लावले याग
पोपडामध्ये तुझा रोप मी देखील तेव्हापासून मी गदायत गोकील
तेव्हापासून मी गजायात भोवती तेव्हापासून मी गजायात भोवती
फुलदैवत मला पावनाया ग येड जीवाला किती लावला याग आंबट माऊली नाग
वेड मला किती लावले याग.
आंबट येड जीवाला किती लावलं याग आयरा जाऊ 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 बालाजीला चालली दाट तलाठी सौरा दाट हा फक्त दरवर्षी तुळजापूरला सुखा देवतेचा माझ्याच पाशी.